हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आजचा व्हिडिओ ना थोडासा काहीतरी वेगळा आहे रेग्युलरच्या व्हिडिओपेक्षा. तर व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता, जेणेकरून रात्री काय मॅटर झाला हे तुम्हाला सुद्धा समजेल. तर इथं पहा चंदन कस्तुरीचं मस्त असं पोहायचं काम चाललंय दोघांचंच, कारण काळूवाळू सध्या बहिणीकडे आहेत आणि सगळं हे पाणी सध्या झाडांनाच जातंय. म्हणजे आता तर गेल्या एक हप्त्यापासून छान असा पाऊस होतोय, त्याच्या अगोदर झाडांना देत होतं. तर सकाळ सकाळ आमच्याकडे सुंदर असा एक पाहुणा आलेला आहे. तर सुंदर पाहुणा कोणता तुम्ही इथं पाहतच असाल. एक छान असं मनाला आकर्षित करणारं एक मस्त असं फुलपाखरू बटरफ्लाय झाडावरती येऊन बसलं. अगोदर सोफ्याच्या ज्या कुशन्स आहेत त्याच्यावरती बराच वेळ बसलं आणि नंतर काय माहिती त्याला हे झाड खूप आवडलं की काय, जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं ह्या झाडावरती ते बसून राहिलं. अगदी जवळून जाऊन मी त्याचं म्हणजे व्हिडिओसुद्धा घेतला, पण तरी ते तिथनं बिलकुल हालत नव्हतं. अगदी किती वेळ म्हणजे त्याला बहुतेक हे आमचं जे बॅम्बू ट्री आहे, बॅम्बू प्लांट आहे, त्याला फार आवडलं असणार. पहा मी किती जवळ जाते तरी पण ते तिथनं जात नाहीये. खरंच खूप मस्त त्याचा कलर वगैरे अगदी वेल्वेट सारखं, वरचे त्याचे जे पंख आहेत फेदर तसे होते. तर असं वाटत होतं इथंच बसून राहावा, घरामध्ये जावा नाही त्यांनी. तर आमची ध्रुवरुद्र असते ना तर हात लावला असता, पण ते नव्हते, त्याच्यामुळे ते बराच वेळ बसून राहिला आणि मग नंतर कुठं गेलं ते माहीतच नाही.
तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की नेमकं काय प्रकार झालाय. थंबनेलवरून सगळ्यांना कळलं असेल.
आणि स्वातीच्या चेहऱ्यावरनं पण कळालं असेल की काय झालंय.
<laughs> नाही, असं पण रोज आनंदीचा असतो माझा त्याच्यामुळे.
पण आज जरा जास्त गगनात मावे ना, है ना.
हा, तर काय झालंय की फौजी अचानक सुट्टी आलेत, तर आता ती स्टोरी तुमच्यासमोर सांगायची आहे आम्हाला, तुमच्यासोबत शेअर करायची, कारण ती स्टोरीच एवढी खतरनाक झाली ना, काय सांगायचं. तुम्ही जर ऐकली ना आता तर तुम्ही सुद्धा शॉक होणार आहेत सगळे. तर झालं काय, तर आम्हाला म्हणजे असं काही थोडी सुद्धा आयडिया सुद्धा नव्हती की ती सुट्टी येणार आहेत का काय का काय, कारण की आताच सुट्टी काटून ते गेलेले होते, एक पंचवीस दिवस झालते फक्त. आणि अचानक असं कुणाच्या मनी नाही ध्यानी नाही. आणि काल काय झालं, आम्ही आमच्या कामामध्ये दिवसभर बिझी, संध्याकाळी
आम्ही रात्री हा दिवसभर बिझी, संध्याकाळी गौरी गणपतीची आम्ही प्रॅक्टिस केली, बारा वाजता झोपलो. इथून बऱ्याचशा आमच्या ज्या महिला मंडळ होत्या मैत्रिणी त्या गेल्या साडे अकरा अकरा वाजता. त्याच्यानंतर बारा साडे बारा वाजेपर्यंत आम्ही व्हिडिओ एडिटिंगचं काम केलं, दोघी बाल्कनीत बसलो. हे पण नव्हते नेमकं, हे म्हणले मला थोडंसं लेट होणार आहे. तर मग
हो. आणि मग म्हणलं चला, आम्ही आमचं बारा वाजेपर्यंत काम केलं आणि तिथून पुढे झोपलो. आता झोपलो तर ताई ताईच्या रूम मध्ये आणि मी माझ्या रूम मध्ये. आता माझ्यासोबत तर म्हणजे रुद्र असतोच आणि बाकी मग ताई ताईच्या रूम मध्ये आर्यन खाली असतो. तर मग दरवाजा वाजवला, बेल वाजवली. आता सहसा आता खेडेगाव म्हणलं तर सहसा कुणी जरी आलं ना तर बेल वाजवत नाही, डायरेक्ट आहे का कुणी असं म्हणतं आणि डायरेक्टच येतं. पण काल रात्री बेल वाजली तर मग सगळ्यात पहिले आवाज मला आला, कारण की माझं बेडरूम साईडला आहे, ताईचं इकडं आत पडतं, त्याच्यामुळं मला आवाज आला. तर मग मी ताईला फोन केला, मी म्हणलं ताई कोणतरी बेल वाजवली. तर ताई म्हणली अगं दाजीच आले असतील.
शक्यतो हे फोन करतात, हा शक्यतो हे ना फोन करतात, पण मी म्हणलं नसेल फोन केला, चार्जिंग वगैरे उतरली असेल, तेच असतील.
हा
पण तरी पण असं शक्यतो रात्रीचं कधी हे जरी आले तर आम्ही विचारतो किंवा मग पाहतो आणि मगच दरवाजा उघडतो.
कॅमेरेमध्ये पाहतो, गेटमध्ये पाहतो, कॅमेरे सगळ्यांच्या मोबाईलमध्ये अटॅच आहेत. आणि मग ताई म्हणली हेच असतील. तर मग ताई म्हणली ठीक आहे मी दरवाजा उघडते. खाली गेली, दरवाजा उघडला तर कुणीच नाही दिसलं. ताई म्हणली कुणीच नाहीये. आणि मला म्हणले अगं खाली ये बरं, कुणीच नाहीये. दा मी तर बेल वाजवले ते आपलं मी तर दरवाजा उघडला इथं तर कुणीच नाहीये, तुला कसा आवाज आला बेलचा? तर मी म्हणलं नाही अगं बेल वाजली ताई. तर मग ही म्हणली ठीक आहे जाऊ दे मरू दे, तुला भास झाला असेल असं म्हणली. म्हणलं ठीक आहे it's okay. तर <laughs> लावला
दरवाजा लावला, परत रूम मध्ये येऊन झोपलो आणि परत पाच मिनिटांनी परत पाच मिनिटं नाही तीन चार मिनिटं परत कंटिन्यू तीन वेळा बेल.
पाच मिनिटांनीच लगेच
मग मी म्हणलं काहीतरी गडबड आहे, कारण तोपर्यंत मी पण जागी झालते. मग मी म्हणलं असं का होतं, ह्यांना फोन केला तर हे म्हणले मी तर नाही आलो अजून. आणि मी म्हणलं बेल कोणतरी वाजवतोय, तर हे म्हणले घाबरू नका कॅमेऱ्यात बघा आधी. तर कॅमेऱ्यात पाय आणि मग मी म्हणलं बाई कोणतरी आहे ह्यांना म्हणलं. तर हे म्हणले एक काम कर, गन ठेवलेली एक गन मध्ये हे टाक, गोळी टाक, लोड कर आणि दरवाजामध्ये जाऊन म्हणले उभा राहा, भिवू नका तुम्ही बिलकुल नाही का. त्यांना वाटलं दरवाजा वगैरे काय तोडतेत की काय करतेत का काय नेमकं.
हा
तर आता कधी
आणि मग तेच तर गन वगैरे घेतली आणि मग आतमध्येच मग आम्ही दोघी जणी खाली गेलो. अक्का बाबाला नाही उठवलं, म्हणलं थांबा म्हणलं नाही का.
आणि स्वाती जोर जोरात ओरडायला लागली ताई जोरात, म्हणजे मुद्दाम ना बाहेर आवाज जाण्यासाठी.
हम्म हा म्हणजे कुणी आहे का असं अक्का बाबा उठावं मुद्दाम असं त्यांना उठवलं तर नव्हतं पण असं.
हा ताई गनमध्ये गोळी टाकली का, गोळी टाकल्यावर लोड कर गन, पटकन लोड कर, झाली का नाही आज याचा मुर्दाच पाडूच अशी म्हणली गोळी. आणि जाऊ का राजूने ते ऐकले, राजू जोर जोरात ओरडत येतं, सख्या बहिणी सख्या जावा, मी आहे मी मी आहे तुमचा राजू.
आणि मग दरवाजा उघडला आणि मग हसतच हसतच एवढं. तर म्हणले तुम्ही लय डेंजर आहेत बाबा, मी जर दुसरं कोणी असतं तर डायरेक्ट आज उडावलंच असतं तुम्ही डायरेक्ट. दाजींनी पण तिकडून परमिशन दिली, ती म्हणले बिंदास तुम्ही हे करा.
तसं लायसन्स आहे ना, म्हणजे जी आहे आमच्याकडे गन आहे ना ती आमच्या दोघांची जॉईंट लायसन्सची आहे. पण तरी पण असं कधी कुणावर शूट केलेलं नाही. आता आर्मी मॅनचा प्रश्न वेगळा असतो, पण एक लेडीजचा एक म्हणजे आता त्यांनी मला चालवायला वगैरे शिकवलेलं आहे, मी थोडेफार त्याच्यामधनं म्हणजे फायर वगैरे केलेले आहे. पण असं कुणावरती करायचं म्हणलं माझे सुद्धा असे हात कापत होते रात्री त्याच्यामध्ये गोळी टाकताना. पण तर ते म्हणले अजिबात घाबरायचं नाही म्हणले, कपाटातून काढ पटकन, लोड कर आणि खाली जाऊन डायरेक्ट बिंदास गोळी घाल म्हणले कोण असेल ते. त्यांनी एकावर एक म्हणजे इतकं जाड काय काय घातलं होतं त्यांनी.
हम्म
आता ते कसे लुकडे आहेत त्यांचं जरी चेहरा बांधला तर त्यांना आम्ही ओळखू शकतो, पण त्यांनी एकावर एक इतकं काय काय घातलं.
आणि कॅमेऱ्यामध्ये दिसायचं हेच नाही, तरी दिसले, पण त्यांनी असं ते परिधान केलेलं होतं काय काय वस्त्र की त्यांनी आम्हाला ते ओळखूच आले नाही, बॅग नाही काय नाही.
आम्हाला वाटलं खरोखर चोरच येत.
आम्हाला वाटलं खरोखर, कारण टाइमच तितका झालता, जवळजवळ पावणे एक वाजले होते. आणि मग घाबरलेल्या सिच्युएशन मध्ये काय स्वाती जोरात म्हणती, ताई ताई गोळी घाल पटकन गणपती गोळी घाल, आज याचा मुडदाच पाडू कोणी ठेवली, घातली का घातली का. आणि जोरात म्हणजे मुद्दाम ऐकू नको होण्यासाठी गोळी घातली या ना घातली तर पुढचा प्रश्न, पण आधी चोर काय म्हणतात ना घाबरूनच मी यायला पाहिजे, एवढी जोरजोरी ओरडायला लागली, पटकन आण पटकन आण म्हणून मी एक काठी काढली, असं जोर जोरात ओरडायला लागली. मग ते राजू म्हणते तिकडनं की अरे सख्या बहिणी सख्या जा, मी आहे मी आहे तुमचा राजू.
आणि मग आलो आतमध्ये, मग हसतच हसत त्याच्यानंतर मग अर्धा तास छान अशा गप्पा मारल्या. मग त्यांना विचारलं की तुम्ही का आले अचानक सुट्टी, असं काय झालं की नाही का म्हणले नाही बोलले नाही काय नाही. तर काय नाही म्हणले, त्यांची तब्येत थोडीशी ठीक नव्हती, डेंग्यू झालता, त्याच्यामुळे त्यांना सिक लीव्ह भेटली, एक चाळीस दिवसांची भेटली आरामासाठी, त्याच्यासाठी म्हणून ते अचानक आले.
डेंगू झालता त्यांना,
म्हणले मला पण अचानकच भेटली सुट्टी, कारण तिथंच हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट होते. आणि मग डॉक्टरच म्हणले हम्म
पण ते ना दरवेळेस असंच करतात, अचानकच येतात. पण ते म्हणले मला वाटलं की तुम्ही शूट करता, प्रँक व्हिडिओ चांगला होईल. अरे म्हणलं एवढ्या अशा सिच्युएशन मध्ये कुणाला समजत मोबाईल धरून शूट करायचं, आम्हाला कुठेतरी चोराला मारायचं पडलं म्हणले.
<laughs>
आणि तुम्ही म्हणता म्हणजे त्यांना असं वाटत होतं की आम्ही शूट करू ती सगळी सिच्युएशन, पण अशा वेळेला तुम्ही सांगा कुणाला सुचन शूट करायचं. आम्हाला वाटत होतं कोण येतो पहिले त्याला गोळी घालावा, एवढंच आमच्या डोक्यामध्ये. कारण कॅमेऱ्यामध्ये जे आम्ही ते पाहिलं ना ते अवतार सगळा, म्हणलं हा शंभर टक्के चोर आहे, काळं सगळं मास्क घातलेलं, गॉगल, कपडे, म्हणलं हा चोरच आहे, दुसरं कोणीच नसणार आहे.
तर
आता इथे एकच दिसतोय आपल्याला, पण साईडला कुठेतरी ह्यांची टोळीच असणार आहे. आणि मध्यंतरी ऐकू पण येत होतं की टोळी सुटली, टोळी सुटली, चाळीस जणांची टोळी आहे, वीस जणांची टोळी, अशी सगळीकडे अफवा. स्वाती म्हणती बाई लई जण असतील तरी तू दरवाजा नको खोलू, आपण जर दरवाजा उघडला ना सगळेच घुसतील, दाजी पण नाहीये तर तेवढी डेअरिंग पण आली पाहिजे, कारण घरामध्ये मुलं वगैरे असतात, आपण असं बोलतोय सगळं सेफ्टीसाठी, म्हणजे टायमाला तितकं सुचलं पण पाहिजे.
आणि हम्म
पण चला तितकं तर आम्ही केलं, निदान रिव्हॉल्वर मध्ये निदान गन मध्ये गोळी घालून घेऊन थांबलं तरी दारामध्ये.
तर इतकं घाबरलं इतकं घाबरलं, अशी सिच्युएशन म्हणजे भरपूर दिवसासोबत.
असा किस्सा झाला. खरंच हे जर हे जर शूट केलं असतं ना तुम्ही खूप हसले असते, खूप. आम्ही आम्हाला तर अजून आतापर्यंत हे सगळं आमचं दुखायला लागले हसून हसून, इतकं हसलो आम्ही सगळं, म्हणजे खरंच पाहण्याजोगाच किस्सा होता हा सगळा.
हा खरं खरं.
तर त्यांना वाटत होतं आम्ही शूट करू म्हणून त्यांनी असं केलं. म्हणलं एखाद्याचा काळीज उघडला असं, त्यांनी काळीज उघडायला
आणि मग त्याच्यानंतर अर्धा तास बसलो, लगेच दाजी पण आले आणि मग दाजींना पण सांगितलं असं असं झालं, म्हणजे मजाच मजा झाली सगळी.
ध्रुव आणि काळीज उघडायला जोगे नाही म्हणते तुम्ही दोघी लय डेंजर आहेत, मला म्हणत होते तुम्ही एवढ्या घाबरत नाही म्हणजे, म्हणूनच मी केलं.
<laughs> म्हणजे दरवेळेस आहे ना ते काय करत असते म्हणजे अचानक येतात, पण कधी दिवसा वगैरे असं येत असतं, आणि तरी पण म्हणजे थोडीफार दाजींना तरी माहिती असतं, त्याच्यामुळे एवढं काय नाही. आणि रात्री त्यांनी जास्त म्हणजे मजाच केली ना, दोन वेळेस बेल वाजवली.
हा अक्का बडबड केलं, अक्का म्हणलं किती घाबरले असते ते, अक्काला ते म्हणते ते घाबरण्याजोगं नाही, लय स्ट्रॉंग आहेत दोघी, त्याच्यामुळे मी केलं, अजिबात घाबरत नाही त्या दोघी, माझ्या गोळी घातली असती यांनी म्हणे, मी ओरडलं नसतं तर.
हा तर चला, अशी मस्त एवढी अशी छान अशी स्टोरी होती खतरनाक.
तर चला आता तर आता आराम करतायत ते, रेस्ट करून राहिले. तर तर चला आपले कालचे जे फोटो होते ते तुमच्याशी शेअर करूयात. त्याच्या अगोदर जो बदलापूरमध्ये दोन चिमुरड्या मुलींवरती अत्याचार झालाय ते ऐकून खरंच खूप म्हणजे वाईट वाटतंय. कुठेतरी आता तरी सरकारने काहीतरी घ्यायला पाहिजे, स्टँड घ्यायला पाहिजे, काहीतरी कायदे बदलले पाहिजे खरंच ना.
ऍक्शन घ्यायला पाहिजे, लय अवघड चाललं.
म्हणजे मी मला इतकं क्रेज होतं मुलींचं, म्हणजे पहिला मुलगा झाला त्यावेळेस पण मी रडले मुलीसाठी, दुसरा मुलगा झाला त्यावेळेस पण रडले, हा झाला त्यावेळेस पण रडले. आता मला कुठेतरी असं वाटतंय की देवाने
म्हणजे ध्रुव झाला तेव्हा तर डायरेक्ट ताईचा बीपीच वाढला होता ताईला, कारण नऊ महिने असं वाटत होतं आम्हाला सगळ्यांना की मुलगीच होईन मुलगीच होईन, आणि टायमाला म्हणजे सगळं मूड ऑफ झाल्यासारखं मुलगा झाला, त्याच्यामुळे सगळे इतके म्हणजे नाराज झालते.
आणि कुठेतरी मला आता असं वाटतंय की बरं झालं देवाने मुलगी ना मला नाही दिली, तर राग नका येऊ देऊ कोणाला, पण खरंच ना अशी सिच्युएशन असं पाहिल्याच्या नंतर मुलींच्या आईबापांनी काय करायचं? फक्त मुलींना जन्म द्यायचा आणि घरात बसवायचं का? कुठंच मुलगी सेफ नाहीये. शाळेच्या शाळेमध्ये स्कूलमध्ये जर कर्मचारी, सफाई कर्मचारी मुलींवर असा अत्याचार करते, छोट्या छोट्या मुली साडेतीन साडेतीन वर्षाची एक होती आणि सहा वर्षाची, तर म्हणजे कुठेतरी हे खूपच जास्त झालंय ना. आता तरी सरकारने काहीतरी ते ऍक्शन घेतली पाहिजे, कुठेतरी सरकार जागा झाला पाहिजे. काय करताय मोदी सरकार, काय करून राहिली, काय समज नाही. म्हणजे इतकं
फक्त न्यूजच्या हेडलाईन येतात आणि त्याच राहून जातात.
ते पण आपण काय करतो, मोर्चे काढतो, कॅन्डल जाळतो जाळतो महिनाभर, महिनाभराच्या नंतर मस्त वातावरण एकदम शांत, म्हणजे एक लगेच दिवस गेले, दिवस संपले की लगेच ते काय म्हणतात ना, ज्या आठवणी जे काय झालंय त्याच्यावरती लगेच सगळी माती, म्हणजे लगेच ते वेळ वेळ गेली की सगळं लगेच संपतं.
हम्म, वेळ काळ बदलून घ्या जातो.
तर तीन वर्षाच्या मुलीपासून तर पासष्ट वर्षाच्या आजी सुद्धा सेफ नाहीये. तर मग सरकारने काहीतरी केलं पाहिजे, कुठेतरी काहीतरी आता तरी बदलला पाहिजे कायदा असं वाटते, कारण खूपच अति व्हायला लागलं हे, खूपच अति व्हायला लागलेलं आहे.
आत्ती व्हायला लागलं आणि प्रत्येकाला असं वाटायला लागलं, जे की लेडीज आहे सगळ्यांना असं वाटायला लागलं की मुलीचा जन्म घेऊन काही चुकी केली का काय का काय असं वाटायला लागले.
आज म्हणजे मला इतकं वेळ होतं, आज मला असं वाटतंय की बरं झालं, म्हणजे काल मी जे वाचलं ना ते बदलापूर मध्ये झालेलं दोन चिमुकल्यांवरती, मला असं वाटायला लागलं नको आता मुलगी घरामध्ये, जे की प्रत्येक देवाला जिथं जाईल तिथे मी प्रार्थना करायची की आमच्या घरात एक मुलगी येऊ दे.
म्हणजे एक हम्म
पण मला कालपासून खरंच मी स्वातीला जवळजवळ पंधरा वीस वेळा म्हणलं असेल की स्वाती बरं झालं आपल्याला मुलगी नाही दिली देवानी, बरं झालं. आणि आता अशा जर माझ्यासारख्या अजून महिलांनी विचार केला ना तर ह्या मुलांना बायका कुठून मिळायच्या सांगा ना तुम्ही. पहिली मुली हुंड्यामुळं किंवा कन्यादाना म्हणजे लग्न कराय ना लोक मुली होऊ देत नव्हते, मुलींचे अबॉर्शन करायचे, हुंडा देण्या बिना. आता मुलींवर हे असा अत्याचार होण्या बिना लोक मुली होऊ देणार नाही. त्याच्यामुळे आता तरी सरकारने कुठेतरी जागा व्हायला पाहिजे, काहीतरी ऍक्शन याच्यावरती घेतलीच पाहिजे. माझ्या मते तर अशी ऍक्शन घेतली पाहिजे ना की जे हे नराधम मुलींवर अत्याचार करतात, चिमुकल्यांवर अत्याचार करतात ना, तसेच अत्याचार जसे त्यांना हे जखम देतात, त्यांच्यावर जसं अत्याचार करतात, जसं मारतात. आता ह्या डॉक्टरला डोळ्यावरती बुक्क्या घालून मारून मारलं त्यांनी, चष्म्याच्या काचा तिच्या डोळ्यात गेल्या.
तसं सेम तीच सजा जेवढे जिथं जिथं बॉडीमध्ये त्यांना जखम दिलेत ना तेच जखम त्यांच्या आईवडिलांच्या म्हणजे मुलीच्या आईवडिलाच्या, भावाच्या, बहिणीच्या हाताने त्या नराधमांना दिली पाहिजे, जेणेकरून त्यांचं सुद्धा बिचाऱ्यांचं आयुष्य तिथून पुढं सुखात जाईल की हा आमच्या मुलीच्या हत्याराला आम्ही म्हणजे सजा दिली म्हणून. असं काहीतरी सरकारने कायदा काढला पाहिजे. दुसऱ्याच्या कोणाच्याच हाताने हाताने नाही, फाशी नाही, काय नाही, काय फाशी नाही, पाच मिनिटात मारतात ते.
हम्म.
त्या मुलींना
पाच मिनिटात म्हणतात त्यांचा जीव थोडी तडफडत तर अजिबातच नाही. आणि मेन म्हणजे त्यांच्या तारखावर तारखा तारखावर तारखा पडतायत मस्त.
खाते पिते ताजे होते चांगले, वजन वाढतं, फुकटचं खायला ते पण त्याला काही सजा म्हणतात ना.
हा टेन्शन नाही काय नाही.
असे पनिशमेंट पाहिजे ह्यांना. ज्या मुलींवर अत्याचार केला ना त्या मुलींच्या घरच्यांच्याच हाताने मुलींना जसं मारलं ना तसंच ह्यांना मारलं पाहिजे. खरंच ना माझं म्हणजे आज पूर्ण मला असं कसं तरी वाटलं वाचून, ह्यांना पण रात्री अक्षरशः डोळ्यात पाणी आलं.
हम्म.
एवढं छोट्या मुलींवर म्हणजे हे माणसं आहेत की राक्षस आहेत, इतका अत्याचार करून पण सरकार गप्प कसं काय तेच कळत नाहीये. एवढं अति होऊन सुद्धा सरकार काहीच ऍक्शन का घेत नाहीये? म्हणजे कुठेतरी एक विचार करण्याची, एवढे मोदी साहेब नोटा चेंज केल्या पार काय काय चाललंय आणि हे दिसत नाहीये का लोकांना?
तेच तर दर तीन घंट्याला पूर्ण याच्यामध्ये काही ना काही होतंय.
फक्त म्हणायचं बेटी बेटी पढाओ बेटी बढाओ बेटी बचाओ, काय याला म्हणून उपयोग नाहीये. हे अंमलात आणलं पाहिजे रेग्युलर मध्ये आपल्या, केलं पाहिजे त्याच्यासाठी काही, फक्त म्हणून नाही बेटी बढाओ बेटी बचाओ. फक्त हा काय म्हणतात ना थॉट हे करून थॉट हे करून जमणार नाहीये.
मन आहे फक्त मन.
कुठेतरी जे आहेत आता त्याच्यातलं आम्हाला ते इतकं नॉलेज नाहीये, पण आपल्या आहेत सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये बरेचसे ताई दादा पोलीसमध्ये आहेत, कुणी अधिकारी आहे, एक काकू आहेत त्या जज आहेत, त्यांची बऱ्याच वेळा कमेंट आली. तर तुम्हाला माहिती असेल ना म्हणजे हे कायदे बदलण्यासाठी काय करावं लागणार आहे, तर सोशल मीडिया थ्रू बरंच काय काय होतं. सगळ्यांनी सगळीकडून मदत करा, फक्त मेणबत्त्या जाळून किंवा मग काय म्हणतात ना मोर्चे हे करून काहीच होणार नाही. आमच्या इथे जवळ कोपर्डी घाटातलं तुम्हाला माहिती असेल किती भयानक मॅटर झाला होता तो. तेव्हा सुद्धा सगळं आमच्या इथे लोक म्हणजे सगळे रस्त्यावरती उतरले होते. पंधरा दिवस लोक लोक रस्त्यावरती उतरतात, नंतर आपाप सगळं गार होतं. तर कुठेतरी हे थांबलं पाहिजे हो, कारण आज असं वाटतंय की बरं झालं देवाने मुली नाही दिल्या. आता असं सगळ्याच लेडीजला जर वाटलं की ह्या मुलांची लग्न कसे होणार पुढं, ह्यांना कुठून आणायच्या मुली.
तेच तर.
तर चला आता कालचे लग्नाचे फोटो राहिलेले होते ते दाखवूयात. स्वाती आणि राजू आमच्या लग्नामध्ये किती छोटे होते ते पण पाहूयात.
तर चला कालच्या व्हिडिओमध्ये दुल्हन ले, लेने के लिए बारात आई थी, तो तिथपर्यंत थांबलो होतो आपण. तिथून पुढं इथं आता म्हणजे वरातीपासून सुरुवात करू.
इथं बघा घोडे बग्गी, या बग्गीमध्ये आम्ही दोघं बसलेलो.
आणि हे जे घोडे होते ना हे आमच्या पप्पांचेच होते.
आमचेच होते हे, आमचेच घोडे होते हे, आमच्याकडे होतं हे पहिलं सगळं.
हा हा
आता दिवसा दिवसा दिवस म्हणजे नंतर हे करून टाकलं. इथं सगळी ही वारात.
इकडं पण सगळं तेच आहे.
खूप छान होता घोडा आपला ह्यो, नाही का गं चेतन. त्यानंतर इथं पहा हा घोडा आहे ना आमचा, दोन होते म्हणजे बग्गीला दोन घोडे होते. याचं नाव चेतन होतं, खूप हुशार होता, खूप मस्त घोडा होता हा. आणि नगरमध्ये कुणाच्याही वराती असले नवरदेवाला फिरवायचं असलं ना की ह्या घोड्याला सुपारी यायची आमच्या. तर खरं म्हणजे ह्या घोड्यांच्या याच्यावरच कष्टावरच आमचे म्हणजे बहिणींचे लग्न झाले तिघींचे पण. तसं आमच्या वडिलांचा काय असा दुसरा कोणता मोठा बिझनेस नव्हता.
पण त्याच्यावर त्याच्यामुळे त्यांचा खूप जीव आहे घोड्यांवरती. म्हणजे आतापर्यंत ते एक आता आता तर काय म्हणजे ते घोड्यापासून कमाई नाही, घोड्यापासून कमाई नाही, पण तरी पण त्यांनी एक शौकासाठी ठेवलेलं आहे, कारण त्या घोड्यामुळेच आमचं सगळ्यांचं चांगलं झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण
तर पहा इकडं मांडवाच्या दारी नवरी आणि नवरदेव आलेत <laughs> लग्नासाठी. बघा आमच्या नवरी ताई, थांब चमकते. हा बघा अक्षदा डोक्यावर पडताच लगेच रडायला लागल्या होत्या.
आता तुम्हाला स्वाती आणि राजू कुठं शोधावे कुठं शोधावे, कुठं तरी असते नाच. हा माझा भैया आहे बघा, किती लहान होता माझ्या लग्नामध्ये भाऊ, मग आमचा भैया बघ
हम्म
इथं पण आहे. स्वाती आणि राजू शोधायचेत ना. <laughs> ह्या शाळेतल्या मैत्रिणी,
तर खूप छान असं जुन्या आठवणी बरोबर ताज्या होतात असं भरपूर दिवसातून. आणि त्यावेळेसच फोटोग्राफी वेगळी, आत्ताची वेगळी. आणि आपण म्हणतो मोबाईलमध्ये आपण फोटो काढतो, सगळ्या गोष्टी होतात, पण कालांतराने ते जर थोडं तात्पुरत्या राहतात, सेव्ह जर करून ठेवल्या तर राहतात म्हणा. पण हे जे फोटो आहेत ना हे आपल्या म्हणजे कायम होतात. आता ताई आर्यनचं लग्न झाल्याच्या नंतर आर्यनला आर्यनला आणि आर्यनच्या बायकोला दाखवल्यावर किती म्हणजे वेगळंच फील येते ती. म्हणजे जुन्या ते सोनाचं असतं, असं जुने फोटो पाहिल्यानंतर भारीच वाटतं ते एकदम. तर आमची ती आरती ताई आहे ना, ती आहे बघा इथे लग्नामध्ये.
दोन नंबरची बहीण.
हम्म आरती ताई. त्याच्यानंतर सगळे फॅमिली फोटो आहे जेवतानी वगैरे मस्त सगळे.
मी गोरी होते तेव्हा आहे ना.
अय्यो अय्यो ताई मी <laughs> हे बघा
कुठं? हा, इथे स्वाती बघा, स्वाती माझ्या माग.
बघा मी कशी दिसत होते लहानपणी.
अजून असं ना क्लिअर पुढे फोटो तुझे है ना,
हम्म तर पाचवीलाच होते बघा मी फक्त, आणि ताईच्या माग मागच हिंडत होते पा त्यावेळेस.
माझ्या माग मागच इथं आली आहे ना.
हा बघ ना कसं झालं.
इकडं कुठेतरी असेल.
हे बघा इथं पण हाताची घडी घालून उभीच तर बघ.
ही ही आणि ही माझ्या मावशीची मुलगी आहे, तिचं पण लग्न झालंय आता, तिला पण दोन मुलं आहेत. सरी तुझा असा फुल फोटो आहे ना ग, मला वाटतं साखरपुड्याच्या ह्याच्यात आहे का, इकडं कुठेतरी असणार आहे मला असं वाटतं.
हाय कुठतरी पुढे पुढे आहे.
तर इथं पहा, ही माझी आजी आहे, पण आता ती नाही राहिली, म्हणजे दुखत होती तिचं मध्यंतरी. मध्यंतरी म्हणजे माझ्या लग्नाच्या झाल्यावर एक वर्षच होती ती, आणि मग लगेच डेथ झाली तिची.
आणि ही ही जी आहे ही आमची छोटी मावशी आहे सक्की, निकिताची मम्मी.
निकिताची मम्मी,
आणि निकिता कोण आहे कोण आहे कालच्या व्हिडिओ खाली भरपूर कमेंट्स आल्या, तर निकिता मावस बहीण आहे. त्याच्यानंतर इथं ज्या शोपीसच्या वस्तू आहे बघा, या फ्रेम वगैरे केल्या त्या स्वतः ताईने हाताने बनवलेल्या होता. हा लॅम्प, त्याच्यानंतर हे डेकोरेशनचे सगळे सगळ्या वस्तू आणि भरपूर होत्या आणखी सुद्धा. म्हणजे ताईला पहिल्यापासून लय ह्या गोष्टींचा लय नाद आहे. हे पहा ह्या आमच्या सासूबाई.
दुसऱ्या लहान्या सासूबाई, ही माझी आजी आहे,
तर हे मम्मी आणि पप्पा बघा, माझी मम्मी आणि पप्पा त्यावेळेस म्हणजे लग्नात दहा किती तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले ताई?
सतरा वर्ष.
सतरा वर्षात किती माणूस चेंज होत.
स्वाती कुठं आहे? स्वाती
चल पुढं.
स्वातीला सुरतहून घागरा आणला होता लग्नाला, है ना.
हम्म.
हे आमचा अक्का आणि मी दोघी जणी.
आहेच माझी बायको ब्रँडेड आणावंच लागेल का?
अगं राजू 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 सापडले.
आ बघा आता
राजू
बघा कसे दिसत होते लहानपणी.
राजू आणि हे त्यांचे भाऊ येते दुसरे, छोट्या सासूबाईंचा मुलगा लाना. बघा राजू.
आणि बाबा, त्याच्यानंतर इकडं
राजू तुम्ही कितवीला होते? सातवीला ना आठवीला?
आठवी.
सातवीला गेलतो. हा, सेवन, हा सेवन क्लासला होतो यावेळेस मी.
हा
आणि इकडं बघा हे मम्मी पप्पा
सातवीच म्हणावं, सातवीच भारी वाटतं, सेवन्थ क्लास नको.
सातवी, सातवीला होतो.
कन्यादान करतानी.
सातवीला सातवीला मस्त आहे.
आणि त्याच्यानंतर हे चुलता आणि चुलती येत, हे तर पण कन्यादान करतानी कन्यादान चाललंय. त्याच्यानंतर फेरे, मंगल फेरा.
इथं बघा हा क्लिअर फोटो आहे. बाकी जे पण माझे सेपरेट फोटो आहेत ना ते माझ्या मम्मीच्या घरी आहे अल्बम. आता हा यांचा अल्बम आहे त्याच्यामुळे यांचेच फोटो याच्यामध्ये जास्त येतं. इथं आहे फक्त एक सेपरेट बघा.
मस्त कानपिळा करतानी बघा आमचा भैया.
ते हे हे जण हे सेटमध्येच बनवलेलं होतं, हे देवदास सेट, हे नाकातलं, हे ते कानामधलं सगळं हे त्या सेटमध्येच बनवलं गेलं मी.
हम्म.
तर अजून सुद्धा त्या हा जो लॉंग सेट होता ना अजून सुद्धा होता आमच्याकडं, पण त्याची पूर्ण पॉलिश गेली होती, स्टोन पण पडले होते, फक्त रेड कलरचे स्टोन होते ना ते होते. जपून जपून ठेवून आता इकडच्या घरामध्ये शिफ्ट होण्याच्या वेळेस मी तो फेकून दिला, नाही तर आठवण म्हणून एक अजून ठेवला होता मी. नाही स्वाती किती दिवस होता ना
हम्म बरेच दिवस
तुझा फोटो सेपरेट साखरपुड्याच्या याच्यात मला असं वाटतंय.
हाय, लग्नात पण होता.
हे बघा राजू आमचे किती छोटे होते माझं लग्न झालं तेव्हा, अगदी रुद्रासारखेच, रुद्रापेक्षा थोडेसे एक दोन वर्षांनी मोठे.
हम्म.
हे का स्वाती स्वाती स्वाती
बघा मग कशी होती मी लहानपणी.
होती नाही, गुबगुबीत होती की नाही?
हम्म.
हा असे हे तुला वेण्याला लावायला लय आवड आवडायचं हिला लहानपणी. लहानपणी जे केस वगैरे सगळे मीच विचारायचे, मग मीच हे तिला आणायचे. दहा रुपयाला हे पॅकेट मिळायचं बिट्स मनीचं हे, मग ते तिच्या केसांना लावायचं है ना.
हम्म.
झाले एवढेच आहेत.
माग पण तुमच्या बऱ्याच वेळा कमेंट आला की भारतीताई तू राजूला राजू का म्हणती, तुझे तर ते दाजी लागतात, मग नावाने का हाका मारती. तर हेच कारण आहे पहा, ताईच्या लग्नामध्ये ते किती छोटे होते आणि त्यावेळेस तर म्हणजे पुढचा कुणी असा विचार पण केला नव्हता की आमचं नातं जुळण म्हणून. आणि म्हणजे धीरच दाजी होते आणि मला पण असं वाटलं होतं.
म्हणजे मी त्यांना जसं दाजी नाही म्हणत ना, पण आमच्या ते ना मोठे जर असले तर भाऊजी म्हणतात, छोटे जर असले तर मी त्यांना राजू भैया म्हणायचे लहान होते त्यावेळेस.
हा.
पण नंतर नंतर तेच म्हणायला लागले, नको नको फक्त राजूच म्हणा वहिनी, ते नाही चांगलं वाटत भैया वगैरे ते म्हणायचे, दादा म्हणा, एक तर राजू दादा, भैया नका म्हणून म्हणायचे, कारण भावाला पण भैयाच म्हणते ना.
हम्म. हा.
मग ते नंतर वळण तसंच पडलं राजू राजू म्हणून.
हम्म.
शक्यतो आमच्या इथं दीर छोटे असल्याच्या नंतर नावानेच हाक मारतात, मोठे असल्याच्या नंतर भाऊजी वगैरे म्हणतात. इथं बघा साखरपुड्याच्या याच्यात पण स्वाती इथं बसलेली बघा.
हम्म.
क्लिपांचा लय शौक होता लहानपणी हिला.
क्लिपांचा खूप शौक होता स्वातीला लहानपणी, अशा वेगळ्या वेगळ्या क्लिपा तिला खूप आवडायच्या. मी तिला आणू आणू म्हणजे कलेक्शन माझ्याकडे असायचंच, कुठं पण गेले की तिला घेऊन यायचं यायचे मी क्लिपा ते अशा वेगळ्या वेगळ्या लय आवडायचे तिला, लय खुश व्हायची क्लिपा दिल्याच्या नंतर.
हम्म
इथं राजू पण असतील ना?
आहेत कुठतरी. हे बघ इथं.
हा इथं बघा राजू, लहानपणापासून नजर से नजर.
नाही बाई.
नाही लयच छोटे होते ना गं तुम्ही.
हम्म
हे इथं पण दाजीच्या मागे बसलेले आहे का, हे पहा इथं पण बघ, हे बघ
अगं बाई तुझ्या माग बसलेली होती बाई, तू उठून गेली मग आता तिथं दाजी येऊन बसली, मी काय करू मग त्याला.
इथं पण सगळ्या फोटोंमध्ये हे बघ माग, हे बघ इथं पण आहेच माग, हे बघ इथं पण, हे बघ किती गोल्या गोल्याच होता आमचा. हिला आम्ही ढबू काय म्हणायचो ग तुला स्वाती? ढोले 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 म्हणायचो आम्ही हिला लहानपणी.
ढोले म्हणायचा.
तर हे बघा असा होता आमचा लग्नाचा अल्बम सिम्पल. पण इतके दिवस का नाही केला शेअर ते पण तुम्हाला सांगितलं. तिकडं बॉक्समध्ये पडलेला होता आणि दोघींच्यानी आमच्यानी काढणं पॉसिबल नव्हतं. म्हणजे तुमच्या कमेंट्स कधी यायला लागल्या जास्त इथं राहिल्या आल्याच्या नंतर की लग्नाचे फोटो दाखवा, लव्ह स्टोरी पाहिल्याच्या नंतर. पण नेमकं काय झालं, तिकडनं ज्यावेळेस आम्ही शिफ्ट झालो ना इकडं, तर सगळं बरंचसं सामान जे लागत नाही ते आम्ही बॉक्समध्ये ठेवलं होतं. आणि मग सगळं बॉक्समधलं सामान स्टोर रूममध्ये एका वरती एक एक तीन तीन पेट्या होत्या अशा. आणि मग त्या आम्ही दोघींनी काढायच्या कशा, बऱ्याच ताई रागवल्या, पण पण फायनली काल कसं तरी काढलं आणि तुमच्याशी शेअर केलं. आता बाकीचे अजून दोन अल्बम आहेत, एक स्वातीच्या लग्नाचा आणि एक आमच्या आहेत लहानपणीच्या आठवणी, ज्याच्यामध्ये डान्सचे वगैरे फोटोज आहेत. लहानपणी शाळेमध्ये जे पण केलं त्याचे खूप खूप सारे फोटो आहेत ते, आणि प्लस स्वातीच्या लग्नाचा अल्बम आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात.
तर इकडं चाललाय मस्तपैकी फौजींचा आराम. तर काय करताय हो, काय करताय?
हम्म, काय नाही, बस मोबाईल बघत आहे.
हा मोबाईल बघत. मग हेच आहे आता आरामच्या आरामाच्या नावाने चोवीस तास मोबाईल हातामध्ये आहे का नाही?
हम्म. नाही दुखत आहे म्हणून.
दुखत आहे मग दुख दुखणं म्हणतं काय मोबाईल घ्या हातामध्ये होय.
हम्म. बरं आहे आपलं टाइमपास बसलं बसलं काय.
मग हा तेवढा आहे म्हणा. तर कमून आले तुम्ही, सुट्टी सांगा.
मेडिकल लिव्ह भेटली ना, डेंग्यू झालता म्हणून.
हा डेंग्यू झालता म्हणून मेडिकल लिव्ह भेटली त्यांना.
हम्म.
मग आता काय चाळीस दिवस आराम करायला सांगितलं, मग आरामच करा आता, नाही तर परत बसता नाही इथं काम, कारण त्यांना कामाशिवाय चेन पडतच नाही.
हम्म. नाही आता आराम करतो.
कालच आले नाही कुठं तर, म्हणजे सकाळीच आले नाही कुठं तर लगेच म्हणायला लागले की करतो.
W B C W B C कमी झालतं ना.
हा ना
हा त्याच्यामुळे.
रात्री डब्ल्यू बी सी कमी झाल्यानं गेला, आमचे झाले असते ना इकडे ठोके वाढले असते ना.
आमच्या डब्ल्यू बी सी
तुम्हाला काय ना
हा तुम्हाला काही नाही होत? <laughs> किती घाबरला माहिती का?
माझा केलं तो एक.
असं कसा माझा बाई,
मग
तुम्हाला माहिती होतं आम्ही घाबरणार नाही, पण जर तुम्हाला आम्ही शूट केलं असतं तर, हा
बरं झोपू का मी? हम्म. मग
जर तुम्हाला आम्ही शूट केलं असतं.
लय लांब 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 पळत होतो मी.
<laughs> असं माझा चुकून चुकून जर गोळी लागली असती मग
नसते लागली.
मुकवली असती तुम्ही है ना?
हम्म.
फौजी आहे बाई, गोळी हुकवणार विषय आहे काही. ट्रेनिंग त्यांना दिलेलं आहे, आपल्यापेक्षा जास्त त्यांना चांगलं ट्रेनिंग भेटलेलं आहे.
आम्हाला मारायचं नाही दिलेलं, पण ट्रेनिंग गोळी घालायचं आम्ही कुणाला मारली असती तुम्हाला दिलं
अगाय अगाय
पण दाजींनी आपल्याला सांगितलेलं आहे ना, <laughs> बघा कसे ओरडून राहिलेत.
दुःख द्यावा.
तर दाजींनी आपल्याला सांगितलेलं आहे ना ग पहिलेच का नाही का, गोळी जरी कुणी आला अचानक गोळी मारायचं जरी जर वेळ आली तर पायावर मारायची म्हणून.
पायाला, पण वेळेवर काय नाही सुचत बाई.